बारामती तालुक्यातील सुपे येथील भुईकोट किल्ल्याच्या अतिक्रमण संदर्भात सुप्यात कडकडीत बंद पाळण्यात आला नमस्कार मी सरपंच तुषार अर्जुन हिरवे ग्रामपंचायत सुपे आज सुपे गावाने अशा स्वरूपात बंद पुकारण्यात आलेला आहे त्याचं कारण असं की सुपे गावाची जी भुईकोट किल्ल्याची जागा आहे त्या जागेमध्ये खाजगी लोकांनी दस्तऐवज गोळा करून तिथं ताबा घेतलेला आहे सिटी सर्वेच्या रेकॉर्डनुसार त्यांचा तिथं अधिकार आहे त्यांनी ताबा घेतलेला आहे ते कागदपत्र पुढं केलेलं आहे परंतु मूळ विषय येतो की जुनी किल्ल्याची जागा जी होती ज्या ठिकाणी किल्ला होता वज बदलने ताले ले त्या ठिकाणचे दस्तऐवज बदलण्यात आलेले असून त्या संदर्भातली जे काही कागदपत्रांची माहिती गोळा करण्याचं ग्रामपंचायत काम करत आहे आणि सर्व माहिती गोळा करून आपण त्या पद्धतीमध्ये न्यायालयामध्ये त्याची दाद मागणार आहोत त्यामुळे आजचा बंद हा ग्रामस्थांनी उत्स्फूर्त एकत्र येऊन केलेला आहे आणि त्याला सर्व भागातून पाठिंबा मिळत आहे लवकरच ह्याच्यामध्ये प्रशासनाने देखील लक्ष घालून योग्य तो निर्णय घ्यावा अशी प्रशासनाला मी विनंती करत आहे मी बी के हिरवे माझी जिल्हा परिषद सदस्य आणि माजी सरपंच एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या काळामध्ये मी सुपेगावचा सरपंच होतो आम्ही लहानपणापासून शाळेत असताना त्या ठिकाणी किल्ल्याची अशी जागा दव्य होती त्यातनंतर काही लोकांनी काही मंडळींनी बऱ्याचशा ही जी माती होती ही माती ती बांधकामाला सुंदर होती ला हो की त्याच्यामुळे ते शिमिटला सुद्धा वारी जात होती आणि बऱ्याचशा लोकांनी वाड्या याची माती नेलेली आहे आणि हा भुईकोट किल्ल्याची जी जागा आहे ती गावानं आजपर्यंत जतून ठेवलेली आहे एकोणीसशे शहात्तरच्या दरम्यान सिटी सर्वे झाला त्या सिटी मध्ये गडबड होऊन काही लोकांनी त्या ठिकाणी स्वतःची नावं लावली आणि ते आजपर्यंत नंतर सुद्धा थांबले आणि आता तुमच्या लग लक्षात त्यांच्या असं डोक्यात आलं की आता आजूबाजूला कुठेही पाठीमागच्या काळामध्ये बाजार मैदानावर सुद्धा असं खेळ चालता आणि तिथं सुद्धा तो खेळ हाणून पाडलेला आहे आणि इथं सुद्धा जी महाराजांची जागा आहे या ठिकाणी आम्ही काहीही होऊन देणार नाही मी असल गावचे नागरिक असतील आम्ही सर्वजण गेल्या चार पाच दिवसामध्ये दादांना भेटलेलो आहे बारामतीत त्या डायमांना दादांनी अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत परंतु तरी सुद्धा या ठिकाणी शे व्यक्तींनी अतिक्रमण केलेलं आहे तर हे अतिक्रमण पाहून गावांनी या ठिकाणी कडकडीत असा बंद निषेध पाळलेला आहे तरी याच्यामध्ये शासनानं त्वरित लक्ष घालून ती केलेलं अतिक्रमण काढून टाकावं ही या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो कोतवाल माझी सरपंच सुपेचे त्र्यान्नव पासून मी ग्रामपंचायत मध्ये आहे त्या ग्रामपंचायत बी अगोदर मी कार्यकर्ते करत होतो त्यावेळी बोईकुट किल्ला हा बी अगोदर आमची घरदार सुद्धा मातीने आत्ता बी चालू आहे घर बोईकूट किल्ल्याच्या मातीने त्या परगान्यात सगळ्याला दुःख झालंय आम्ही सुद्धा त्याला सांगितलं बाबा करू नका तुम्ही चांगलं नाही तुम्ही पाप करताय पाप करू नका पाप केल्यामुळं तुम्हाला इथं फेडावं लागतं ह्या गोष्टी आमचे सुपेकर लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे अख्खे जीवित चु, चु, जातीची लोक आहेत अगदी उपाशी राहायची बारी अशी त्यांची इच्छा आहे की बाबा आम्ही एक दिवस उपाशी काढू चार दिवस काढू पण महाराजांच्या तिथं कुणालाही अतिक्रमण करून देऊ देऊ नका नाही तर आम्ही उपशन धरू अशा लोकांचा सगळ्यांचा आव्हान आहे ह्याचं आव्हान शासनाने जरूर लक्षात घ्यावं हो। आणि तिथं आहे ते शिवाजी महाराजांचंच ही व्हायला पाहिजे त्याच्यावर आरक्षण टाकलं आहे तिथं दादा म्हणले तिथं मला सगळं गार्डन वगैरे करायचं आहे महाराजांची मूर्ती ही करायची म्हणजे ते झालेलं होतं पण त्यांनी अचानक हा गाव झालेला आहे त्याच्यामुळं सुपे ग्रामस्थ लहानाचे तर मोठ्यापर्यंत फार दुःखात आहे हीच आमची विनंती थोडक्यात लोकांनी ज्यांनी हे केलंय त्यांनी ही वाईट करू नये आणि पाप करू नये आमची गावकऱ्यांची इच्छा आहे तुमचा आम्ही सत्कार करू तिथं जर हे नाही केलं तर पण उपयोग नाही शासनाने हा लक्ष घालून एवढं त्वरित काढावं नमस्कार मी सुनील शशिकांत राजे भोसले श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा सुपे गाणा प्रमुख तर आज जसं म्हणजे मला इथं आल्यानंतर स्वराज्यावर जसं संकट यायचं तसं आज ह्या काही सज्जन लोकांनी सगळं संकट आणल्यासारखंच मला असं समोर दिसायला लागलं आणि ते एवढं अतिक्रमण एवढी शिवरायांची ती जागा त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली त्यांचे सावत्र मावांना बी ते आता बऱ्याच लोकांनी सांगितलं की शिक्षा भीत झाली एवढं सगळं काय असताना सुद्धा हे तर करणाऱ्यांची डिरिंगच कशी झालेली आता माझी मागणी आता अशी राहील की त्वरित शासनाने त्याच्यावरील अतिक्रमण हटवावं आणि सरकार दरबारी आपले सगळे नेते मंडळी असतील ग्रामस्थ सदस्य सगळे आपली सरपंच मंडळी सोबत मी बी आहे सर्वांनी लक्ष घालून हे त्वरित सरकार दरबारी पाठपुरावा करून म्हणजे लवकरात लवकर काढण्यासाठी आपण प्रयत्न करू आणि ही गोष्टीसाठी अतिक्रमणासाठी परत ह्याचे सुशोभित करण्यासाठी मान्य राज्याचे मुख्यमंत्री अजित दादा परत मान्य खासदार श्रीमंत छत्रपती परत राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्र बाबा भोसले यांनी सुद्धा सर्वांनी म्हणजे कलेक्टर तहसीलदार साहेब साहेब यांच्याकडे सुद्धा म्हणजे त्यांना म्हणजे सूचना सर्वांना दिलेल्या आहेत तरी मी आणि सगळ्यात आभार मी सर्वांचं सोपे येथील ग्रामस्थांचं मानतो की त्यांनी आज एवढा कडकडीत बंद पाळलाय की मला म्हणजे त्यांचा खूप हवा आणि एवढा त्यांचा पाठिंबा आता एवढं काम होत सर्वांना मी आव्हान करतो की असाच पाठिंबा आमच्या पाठीशी राह राहू द्या हीच माझी विनंती सर्वांना जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय